आठ सामने, चार विजय, चार पराभव आणि आठ गुण. मुंबई इंडियन्सला टॉप चारमध्ये जाण्यासाठी काय रणनीती आखावी लागेल, त्यांना त्यांच्या राहिलेल्या सामन्यापैकी अजून किती सामने जिंकावे लागतील, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, काल मुंबई इंडियन्स विरुद्ध चेन्नई सुपर किंग्स यांच्यामध्ये सामना झाला. यामध्ये मुंबई इंडियन्सने चेन्नई सुपर किंग्सचा पराभव झालेला केलेला आहे. तर मुंबई इंडियन्स या I P एलमध्ये एकूण आठ सामने खेळलेले आहे. तर आठ सामन्यामध्ये चार सामन्यामध्ये त्यांचा विजय आणि चार सामन्यामध्ये त्यांचा पराभव झालेला आहे आणि त्यांचे आठ गुण आहेत. तर मुंबई इंडियन्सला टॉप चारमध्ये जाण्यासाठी अजून किती सामने जिंकावे लागतील हे आपण पाहूया. तर मित्रांनो, टॉप चारमध्ये जाण्यासाठी प्रत्येक टीमला सोळा पॉईंटची गरज असते. प्रत्येक टीमला सोळा पॉईंट करणे आवश्यक असते. सोळा सोळा पॉईंट्स केल्यानंतर टीमा टॉप चारमध्ये जातात. तर मुंबई इंडियन्सचे आठ पॉईंट आहेत, तर त्यांना अजून आठ पॉईंटची गरज आहे. आठ पॉईंट म्हणजे त्यांना चार सामने अजून जिंकायचे आहेत. तर त्यांचे सामने शिल्लक आहेत सहा. तर मुंबई इंडियन्सला सात सामन्यापैकी चार सामने टॉप चारमध्ये जाण्यासाठी जिंकायचे आहेत. ते आता मुंबई इंडियन्ससाठी थोडे सोपे वाटत आहे, कारण मुंबई इंडियन्सची टीम फॉर्ममध्ये आलेली आहे. काल सूर्यकुमार यादव, रोहित शर्मा यांनी शानदार बॅटिंग केली. तर बॉलिंगकडून Mitchell Santner, Trent Boult, Deepak Chahar, Jasprit Bumrah हे फॉर्ममध्ये आलेले आहेत. तर मुंबई इंडियन्सची टीम आधीच तगडी होती, परंतु त्यांना फॉर्ममध्ये येण्यासाठी एखादी मॅच सापडत नव्हती. तर आता त्यांना ती सापडलेली आहे. ते सलग तीन मॅचेस जिंकले आहेत. टॉप चारमध्ये राहायचे असेल तर मुंबई इंडियन्सला टॉप चारमध्ये चार सामने जिंकावे लागतील सहा सामन्यापैकी. आणि मुंबई इंडियन्सला जर टॉप टूमध्ये जायचे असेल पहिल्या किंवा दुसऱ्या पोझिशनसाठी, तर ते फायनलमध्ये जाण्यासाठी एकूण दोन मॅचेस भेटतात. तर तेथेही मुंबई इंडियन्सची टीम जाऊ शकते, कारण सात सामन्यापैकी त्यांनी सहा सामने जिंकले तर त्यांचे वीस पॉईंट होतील. सहा सामन्यापैकी पाच सामने त्यांनी जिंकले तर त्यांचे अठरा पॉईंट होतील. तर अठरा किंवा वीस पॉईंटवर देखील टॉप टूमध्ये राहू शकते. तर मुंबई इंडियन्सला जर टॉप चारमध्ये जाय टूमध्ये जायचे असेल तर त्यांना अजून सात सामन्यापैकी पाच किंवा सहा सामने जिंकावे लागतील. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, मुंबई इंडियन्सची टीम टॉप चारमध्ये जाईल का टॉप टूमध्ये राहील? मुंबईची टीम प्लेऑफमध्ये जाईल का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर अशाच क्रिकेटच्या मराठीतून अपडेटसाठी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.